हे तुम्हा सर्वांना दाखवायचं राहून गेलेलं होतं. मी व्हिडिओ तर केला होता, पण मी व्हिडिओ जास्त टाकत नसल्यामुळं मग हे कधी टाकावं असा मला पण विचार आलेला होता. म्हणलं तर ज्यावेळी योग येईल दाखवायचा त्यावेळी दाखवूया. काही काही गोष्टींचा योगच यावा लागतो. तर म्हणलं चला आज आपण व्हिडिओ दाखवणार आहे तर त्यामध्ये हे दाखवूया. तर श्री दत्तगुरु जयंती होती त्याच्या आदल्या दिवशी हे अक्कलकोटला गेलेले होते, तर त्यांना तिथं सत्कार करून हे सगळं देण्यात आलेलं होतं. तर इथं तुम्ही पाहू शकता अक्षदा वगैरे सर्व दिलेले आहेत. आणि आम्हाला वाटले होतं की ह्या बॉक्समध्ये प्रसाद आहे, पण प्रसाद नव्हता. इथं मी ओपन केल्यावर दिसलं की फोटो आहे. तर हा मी वरूनच काढायचा प्रयत्न केलेला आहे, पण तो काही निघत नव्हता. तर आता मी तुम्हाला हा खालच्या साईडनं काढून दाखवते. तर त्याला खाली स्टँडसारखा असल्यामुळे ना तो वरतून निघतच नव्हता. तर खूप छान सुंदर बघा आपल्याला हे भेटलेलं आहे. हे तर माझ्यासाठी अनमोल असणार आहे, कारण की दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी हे भेटलेलं आहे. मी सर्व पूजा वगैरे तर खूप छान केलं होतं, व्हिडिओ घ्यावा असं पण वाटलेलं होतं, पण काही घेतला नाही. शॉर्ट व्हिडिओ घेतले आणि तेही मी इंस्टाग्रामवरती टाकून दिलेले आहेत.
नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर बघा, आज आहे शेवटचा गुरुवार, तर म्हटलं चला आपण थोडासा आज व्हिडिओ करूया. आणि मी काय आणलेलं आहे ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि तुम्हाला जर आवडलं तर कमेंटमध्ये सांगा आणि ते छान आहे का नाही तेही मला कमेंटद्वारे तुम्ही कळवा. तर आज मी काय काय स्वयंपाक केलेला आहे, काय काय केले ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी आता तुमचं इथं जास्त वेळ घेत नाही आहे, तर चला पाहू आता मी काय आणलेलं आहे ते.
काय आणलेलं आहे ते पाहण्याआधी मी तुम्हाला आधी स्वयंपाक दाखवते आणि मग ते तुमच्याबरोबर शेअर करते. कारली चिरली आणि दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत.
आता हे पाणी सुकेपर्यंत ह्याला छान असं आता इथं परतून घेतलेलं आहे.
अशी कारली केली ना अजिबात कडू होत नाहीत आणि ती इतकी छान झाली होती की आराध्यानं पण कारलं खाल्लेलं आहे.
त्याच्यामध्ये तेल टाकायचं, दीड चमचा इतकं तेल टाकायचं. आणि आता आता बघा ह्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तर पूर्ण कारली भाजली तेलामध्ये की मी तुम्हाला दाखवते. तर इथं पाहू शकताय छान असं हे बदामी रंगाचे कारली भाजली गेलेली आहेत. अजून एक दोन तीन मिनिट आपण ह्याला तेलामध्येच फ्राय करूया आणि मग एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर इथं बघू शकताय अशा पद्धतीने ही कारली भाजलेली आहेत आता तेलामध्ये छान. आता हे मी काढून घेते. सर्व कारली काढून घेतलेली आहेत. आता आपण पुन्हा ह्याच्यामध्ये दीड चमचा इतकं तेल टाकायचं आहे. तर कारली पाव किलो आहेत त्यामुळं तेल इतकं ह्याला लागणार आहे आणि आपल्याला मसाला पण छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघा ह्या चार मिरच्या आहेत ना, ह्यामध्ये मी तोडून टाकणार आहे. तर आमच्या घरात थोडं तिखट जास्त आवडते आणि कारलं आम्ही दोघंच खातोय त्यासाठी. त्याच्यानंतर इथं मी आमसूल टाकणार आहे, चिंच असली तरी टाकू शकताय. त्याचबरोबर इथं जिरे टाकणार आहे एक चमचा. ते छान आता परतून घेते. ह्यामध्ये तेलामध्ये मिरची आणि आमसूल टाकलं ना त्याचे जो रस आहे तो तेलामध्ये छान असा उतरते. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इतकी हळद टाकूया. गॅस बारीक आहे. त्याच्यानंतर हे मी वाटण करून घेतलेले आहे. ह्याच्यात कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर असा आहे. तर त्यामध्ये मी अजून भाजी करणार आहे. तर चार चमचे इथे मी त्या वाटणाचा वापर केलेला आहे. तर ते पण छान आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि आमसूलचा वास पण खूप छान असा सुटलेला आहे. आता हे छान भाजल्यानंतर मग पुढं ह्याच्यामध्ये काय काय आपण ॲड करायचं आहे ते पण दाखवते. आता हा मसाला छान असा भाजत आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे बेसिक मसाले आहेत ते टाकून घेऊया. काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, कांदा लसूण चटणी अर्धा चमचा, त्याचबरोबर हे घरची चटणी आहे ती पण कांदा लसूण चटणी आहे, पण खूप दिवस झाले त्यामुळे त्याचा कलर थोडासा कमी झालेला आहे, तर ती अडीच चमचे इथं टाकलेली आहे. ते आता छान मिक्स करून घेऊया. तर असा सुटसुटीत थोडा मसाला व्हायला पाहिजे भाजल्यावर, त्यामुळे आपल्याला कळते की मसाला छान भाजलेला आहे आणि त्यातलं पाणी पण सगळं शोषून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी अंदाजे शेंगदाण्याचं कूट टाकते. तर साधारण तीन चमचे इतके मी शेंगदाण्याचं कूट इथं टाकलेलं आहे. त्याचबरोबर मी असं तीळ पण आज भाजून ठेवलेलं आहे, माझं संपलेलं होतं. तीळ भाजून छान अशी पावडर केली, ती पण साधारण दोन चमचे होईल इतकं टाकलेलं आहे. तिळामुळं काय होतं की आपल्या भाजीला टेस्ट आहे ना खूप छान येते.
तर बघा मसाला किती छान झालेला आहे आणि वासही खूप छान असा येत आहे. आता त्याच्यामध्ये आपण आमसूल टाकलेलं होतं, त्यामुळे आता इथं नमक थोडंसं वापरायचं आहे. तर माझा हा लहान चमचा आहे बरं का, हा मी एक चमचा इतकं टाकलेला आहे. तुम्ही हवं तर ह्यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकताय, पण मी नाही पिळलेला. आता थोडं ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतते. वास तर खूप छान असा येत आहे. तुम्ही आजची भाजी करताना काय काय टाकताय ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याला इतकंच पाणी बास होते. साधारण तुम्ही अर्धी वाटी धरून चालला तरी चालेल. तर आता आपण ह्याला असंच वाफेवर एक पाच ते दहा मिनटं शिजवून घेऊया, कारण की आपलं कारलं तेलामध्ये आधीच छान असं भाजलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये गरम मसाला पण टाकायचा आहे. तर इथं एक चमचा मी गरम मसाला टाकते, ते पण छान असं मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर ह्याला आपण पाच मिनिटासाठी शिजवून घेऊया. भाकरी चपाती बरोबर तुम्ही हे खाऊ शकताय. तर आता हे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. पाच मिनिट झालेली आहेत. तर कारलं छान असं भाजलेलं आहे, छान भाजी झालेली आहे कारल्याची. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा तेलामध्ये भाजल्यामुळे ना हे लगेचच भाजी शिजते. तर मी आज काय काय केले ते पण तुम्हाला दाखवते. तर इथं पाहू शकताय शेपूची भाजी केलेली आहे. तर छान अशी हिरवीगार शेपूची भाजी आणलेली होती आणि ती कट वगैरे करून स्वच्छ मी ठेवलेली होती, पण माझ्या लक्षात नव्हतं ती करायची, त्यामुळे ना ती थोडी पिवळी दिसत असेल. आणि इथं केलेली आहे छान अशी दोडक्याची भाजी. जो मसाला मी कारल्यासाठी वापरलाय ना तोच मसाला इथं मी वापरलेला आहे, फक्त ह्याच्यामध्ये आमसूल मी घातलेलं नाही आणि कोथिंबीर आधीच टाकली होती त्यामुळे मी वरून काय टाकलेली नाही आहे. आणि चपात्या मग मी आधीच करून घेतल्या होत्या, कारण की ह्या भाजीला ना कारल्याच्या आपल्या खूप वेळ जातो त्यासाठी. तर बघा ताईनो, हा आहे हॉकिन्सचा कुकर. तर हा पाच लिटरचा आहे, स्टीलचा आहे. मी माझा लग्नातला होता तो खराब झालता, तो मोडला आणि त्याचे काय पैसे जास्त आले नाहीत, तर मग हा कुकर घेतला. आणि हे वेगळं सत्तर रुपयाचं घेतलं आहे. पहिला बघा हे ह्यामध्येच येत होतं आणि दोन भांडी येत होती, पण आता ह्याच्यामध्ये भांडी येत नाहीत. हा नुसता एवढा कुकर पाच लिटरचा आहे.
त्याचबरोबर ही मी कढई घेतलेली आहे स्टीलची, तर ही तीन लेअरची आहे. तर ही कढई कशा कशावर चालते ते तुम्हाला मी दाखवत आहे. ही कढई छान आहे का ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी पहिल्यांदा घेतलेली आहे, वजनाला तर खूप आहे आणि अशा तीन लेअरमध्ये आहे, इथे तुम्ही पाहू शकताय. ह्याच्यामध्ये मी नंतर शिराच बनवणार आहे, त्यावेळी मग मी तुम्हाला नक्की दाखवते, किंवा एका दिवस गाजराचा हलवा पण मी बनवेन. हे बघा, सांजा बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर एक वाटी सांजा आहे, खोबरं आहे, ओलं खोबरं आहे बरं का, एक दहा बारा काजू, एक दहा बदाम, त्याचबरोबर शेंगदाणे एक मूठ आणि बडीशोप काय मी इतकी घालणार नाही आहे, थोडीशी भाजून घेतली. आणि इथं एक पाच वेलदोडे बारीक करून घेतलेले आहे साखरमध्ये. आणि आता हा गूळ अर्धा किलो कट करून घेतलेला आहे. तर हे साधारण आहे ना पाव किलोची वाटी आहे माझी. तर एक वाटी जर सांजा घेतला तर दोन वाटी मी गूळ टाकणार आहे, कारण की सांजा गोडच छान लागतोय. तर आता चला मी कशा पद्धतीने करते ते पण तुम्ही बघा.
जाऊन मी सांगितलेलं आहे पाणी सांजामध्ये किती घालायचं आणि मी थोडंसं जास्त घातलेलं होतं, कारण की त्यांना सांजा फडफडीत आवडत नाही म्हणून.
अडीच चमचे इतकं मी तेल टाकलेलं आहे. तर आता तुम्ही सगळेजण म्हणाल की तेल का टाकलं, तुपामध्ये का केलं नाही. बघा आता थंडी आहे आणि थंडीमध्ये ना तूप जर टाकलं आणि हे ज्यावेळी थंड होते मग त्यावेळी ते तुपाचं नाही छान लागत, तेलाचं छान लागते. तर त्यासाठी मग मी असं केलेलं आहे. आणि आपण खाताना वरून तूप घालून खाऊ शकतोय. तुपाचं पण मी करते, पण हिवाळा नसल्यावरती. आता तेल पण छान तापलेलं आहे, गॅस थोडा मीडियम करूया आणि त्याच्यामध्ये हा सांजा आपण टाकून घेऊया. छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. सांज्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे छान असा. जे मग आहे ना आपला सांजा छान मोकळा सुटसुटीत तसंच चवीला सुद्धा अप्रतिम असा होतो. तर आता मी भाजून घेते, थोडासा याला वेळ लागते भाजायला, दहा मिनिट लागतात आता सांजा भाजण्यासाठी. सांजा तिकडं भाजत आहे तोपर्यंत बघा मी इकडं त्याच वाटीनं तीन वाटे इतकं पाणी घेणार आहे. आणखीन अर्धी वाटी पाणी टाकते, कमी जास्तीला आपल्याला. आता हे मी गरम करायला ठेवते, छान असं उकळून घ्यायचंय पाणी. पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि सांजा आता आपला भाजत आलेला आहे. त्यामध्येच आपण आता इथं शेंगदाणे टाकायचे आहे, जेणेकरून आहे ना सांजा खूप गरम झालेला असतो आणि शेंगदाणे आपले छान भाजले जातील.
शेंगदाणे दोन तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर इथं पाहू शकताय तुम्ही सांजाचा कलर पण चेंज व्हायला लागलाय. तर बघा इथं बारीकच गॅस आहे. आता आपण काजू, बदाम, खोबरं सगळं काही ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक चमचा होईल इतकी बडीशोप टाकायची आहे. तर बडीशोप टाकल्यामुळे ना छान लागते. कुणाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालते. तशी पण सांजा किंवा लापशी छानच होते. तर पाहू शकताय एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात, छान असा सांजा भाजला जातोय. त्याचबरोबर बदाम, काजू ह्याच्याबरोबर भाजले जातात. सांजा खूप गरम होतो भाजल्यावर, त्यामुळे मग मी अशा पद्धतीनं करते. नाहीतर मग कधी कधी आहे ना तुपामध्येच मी काजू बदाम भाजून घेते. आणि तुमच्याकडं काजू बदाम नसले तरी चालेल, तुम्ही फक्त शेंगदाणे आणि खोबरं जरी टाकलं तरीही छानच लागणार आहे. ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. गूळ आत्ताच टाकणार नाही आहे, हे छान शिजवून घेतल्यावरती आपल्याला गूळ टाकायचा आहे, नाहीतर आहे ना हा सांजा नाही छान होत. आता मी सगळंच पाणी टाकून देते. छान असं मिक्स करूया. तर आमची मम्मी त्याचबरोबर आमच्या पप्पांची आई अशाच पद्धतीनं सांजा केलेला मी पाहिलेला आहे, त्यामुळं मग मी पण अशाच पद्धतीनं केलेला आहे, करत आहे. तुम्ही तर बघत आहात. आता इथं मी ह्याला तीन चार शिट्ट्या देऊन घेते. तीन शिट्ट्यामध्येच होईल. आणि हे थंड झाल्यावरती पुढं काय काय टाकणार आहे ते दाखवते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. गरम गरम मध्येच हे हे स्टिकर पण गरम गरम ह्याच्यामध्येच काढायचं. कुकर जास्त तापलेला आहे. तर इथं पाहू शकता किती छान असं हे निघलेलं आहे स्टिकर. चार शिट्ट्या देऊन घेतल्या आणि कुकर मधली पूर्ण हवा गेल्या गेल्या मी आता इथं आलेली आहे. तर बघा सांजा खूप छान शिजलेला आहे. आता हा आपण असा मोकळा करून घेऊया.
आता गॅस बारीक आपण चालू करून घ्यायचा आहे आणि हा गूळ आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळा गूळ टाकून घेऊया. छान ह्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या गुळाला पाणी सुटते, तर आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आहे ना आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला वेलदोड्याची पूड टाकायची आहे. जरा तर आता ह्याचं पाणी आटण्यासाठी मी असं ठेवून देते, आदमधनं हलवायचं आहे. तर एक दहा मिनिट झालेले आहेत आणि इथं पाहू शकताय गूळ छान असा ह्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि आता आपण अशाच थिकनेसला गॅस बंद करणार आहे आणि ह्याला थोडंसं आपण कोमट होऊ द्यायचं आहे. तर बघा त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आणि इथं दोन चिमट इतकं आपल्याला नमक टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला छान मिक्स करून घेऊया. तर नमक का टाकायचं माहीत आहे का? मला पण माहीत नव्हतं आधी, पण इथं मी ज्यावेळी लग्न करून आले ना त्यावेळी मला एका आजीनं सांगितलं की गव्हाची खीर करताना त्याचबरोबर लापशी करताना गोडवा व्यवस्थित मेंटेन राहावा त्यासाठी थोडंसं आपल्याला नमक घालायचं असतं. आता हे छान मिक्स करून घेतले, थोडं कोमट झालं की आपण ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड टाकणार आहोत. तर थंड झाल्यावर किती छान दिसते बघा. आता आपण ह्याच्यामध्ये वेलदोडे घालूया. थंड म्हणजे एकदम थंड नाही, कोमट आहे. वेलदोड्याची पूड व्यवस्थित मिक्स करायची आणि झालेला आहे आपला हा सांजा. किती छान झालेला आहे सांजा. तर बघा जवळून दाखवते किती छान झालेला आहे.
स्वयंपाक वगैरे झाला, त्याच्यानंतर छान अशी गुरुवारची पूजा पण झालेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आणि स्वामींचा फोटोही व्यवस्थित वरती मधोमध बसलेला आहे. आधी स्वामींचा फोटो होता पण तो मी आहे ना वरती भिंतीला लटकवायचे. मग स्वामी म्हणाले ही काय मला देवाऱ्यामध्ये मध्ये ठेवतच नाही, तर आपण ह्याच्याकडे गेलंच पाहिजे. तर नाही का ते माझ्याकडे आले आणि बरोबर त्यांनी त्यांची जागा घेतलेली आहे आपल्या देवाऱ्यामध्ये, तुम्ही पाहू शकता.
तर अशा पद्धतीनं आपली आजची गुरुवारची पूजा आहे ना ती झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं की मी कुकरमध्ये सांजा कोण लापशी असंही म्हणतं, तर मी ते केलेलं आहे. पुन्हा मी काय काय स्वयंपाक केलेला आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.